साहित्याचा निकष लावून ज्या पद्धतीनं आत्ता त्यांची निवड केली, तर मला असं वाटतं की सगळे जाणकार साहित्यिक आहे, एरा गबाळ्यांनी कोणी निवड केलेली नाही आणि त्यातले सुचवणारे कोण होते? सगळ्यांनी सुचवलं, परंतु पुण्याच्या लोकांनी पहिल्यांदा सांगितलं की आमचं नाव हे आहे, आणखी हे सुद्धा आहे, हे दुसऱ्यांनी सांगितलं हे आहे. मग परिवर्तनाच्या काळामध्ये आणि बदलांमध्ये ज्या वेळेला आपल्याला ज्या शंकरराव खरात असो की आपल्याला केशव मेश्राम असो किंवा दलित आदिवासी किंवा आणखी कुठल्याही याचा असो, ही जात नसते. साहित्यिकाची जात हे उच्च साहित्य एवढीच असते. अशा वेळेला सुद्धा काही विचार करावा लागतो आणि अशा विचार करण्यामधून त्यांची निव्वळ साहित्याची ही गोष्ट आहे. अशा वेळेला जात धर्म कुठे आला हा विषयच नाही. आणि म्हणून एकमतानं लोकशाही पद्धतीनं ते निवडून आले. निवडून आले म्हणजे त्यांना सन्मान केला, एक गौरव केला. असा गौरव करत असताना त्याला पहिल्या दिवशीचं पहिलं पेत्र टालेसाहेब माझं होतं, वर्तमानपत्रात आलं, आपल्याला मी पत्र लिहिलं अभिनंदन यासाठी. आणि म्हणून अशा पद्धतीचे जे सगळे प्रदेश, लिंग, भेद, वर्ण, जाती, एकच फक्त माणसाचा धर्म आहे, तो म्हणजे माणूस धर्म. आणि त्या धर्मासाठी लिहिलेलं कोणत्याही साहित्याचा कोणत्याही जातीचा असेल, तुकोबा, गोरोबा या सगळ्या जातीपासून जनाबाई कोण होती, कान्होपात्रा कोणती, अरे वेश्या सुद्धा मराठीच्या दरबारात बसलेली आहे, कान्होपात्राची मुलगी. असं हे सगळं मोठं तुमचं सांस्कृतिक मोठेपण असताना तुम्ही ख्रिश्चन माणूस तिथे कसा आला या गोष्टीचा उहापोह करणं. आणि आता जे सांगितले पुष्पान माझी पुष्पमोगरी जैशी भाषान माझी सुंदरी, या नवनीतमध्ये जे साहित्यिकांचे हे आहे त्याच्यात ख्रिश्चन 3 आहेत मराठी भाषेमध्ये, 12व्या शतकामधले मराठी 3 आहेत. फक्त मी त्याच्यात आणखी एक मुद्दा करतो, कारण मग उरलेलं जे काही असेल माझं साहित्याविषयी ते कमी करतो, कारण हा विषय चर्चेला चाललेला आहे. 1911ला रेव्हरंड नारायण वामन टिळक, फार मोठे कवी, आणि स्मृतिचित्रेवाल्या लक्ष्मीबाई टिळक. स्मृतिचित्र हे पुस्तक आजपर्यंत आजपर्यंत साहित्य संस्कृती मंडळ आणि महाराष्ट्र शासनाचे जे पुरस्कार दिले जातात ते लक्ष्मीबाई टिळकांच्या नावानं, ख्रिश्चनबाईच्या नावानं दिले जातात. मग इथे काय करायचं, इथे तुम्ही गप्प का? दुसरी गोष्ट, त्यांनी लिहिलेल्या स्मृतिचित्रामध्ये कितीतरी गोष्टी आहेत अत्यंत साहित्याला उंचीवर नेलेल्या, आणि आजपर्यंत 100 चरित्र, आत्मचरित्र, आठवणी महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचा बीजबिंदू जर असेल कोणाचा तर इतकं उत्तम साहित्य, चरित्र, आत्मचरित्र सर्व क्षेत्रातल्या लोकांचं आहे, त्याचा बीज जर असेल तर लक्ष्मीबाई टिळक हे बीज आहे आणि इथून आपण पुढे गेलेलो आहोत.
बालकवी 17व्या वर्षापासून लिहित होते आणि 27व्या वर्षी त्यांनी आत्महत्या केली. जळगावजवळच्या बादलीच्या रुळावर ते स्वतः गेले. काही धोतर अडकलं नाही, जोडा अडकला नाही, काही नाही आहे, बाकीच्या बी गोष्टी जात नाही. मी त्याचा संपूर्ण अभ्यास केला आणि प्रत्यक्ष मी पाहिलेलं आहे. बालकवी ओंकारेश्वरला निघून गेला, गुजरातमध्ये निघून गेला, घरात बायका पोरं घरं दार, इतका दुःखी कवी मी पाहिलेला नाही. निसर्गाची इतकी सुंदर कविता लिहिणारा दुःखी कवी फक्त एकच आहे, भिंत कडली करतून खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाळा, अशा कौलारी बसून पारवातो, शांत नीरस एकांत गीत गातो. त्या उजाड माळावरती बुरुजाच्या पडल्या भिंती, उद्ध्वस्त देवळा पुढती वराचा पार, आणि दार दाटला तेथ हरे भरपूर. मृत्यूच्या दाढेतून उचलून 17 ते 27 वर्षापर्यंत, म्हणजे वयाच्या 27 10 वर्ष त्याला जगवणारा फक्त एकच माणूस आहे, रेव्हरंट नारायण वामन टिळक आणि लक्ष्मीबाई. सगळेच म्हणत होते ना, हे लबाड आहे, हे त्याला ख्रिस्ती करण्यासाठी एवढ्या मोठ्या कवीला घेऊन फिरताय. नगरला ठेवलं, महाबळेश्वरला ठेवलं, नाशिकला ठेवलं, सगळं, फक्त तुझी कविता तू जिवंत ठेव, तुम्ही हे करू नको. पण ते घरी आल्याच्या नंतर सगळं गाडगं मडकं तुटलं. आपल्या नशिबात खेड्यांच्या आणि एकूण व्यवहारांचे जे आहे त्यात बालकवी गेला, ही गोष्ट. परंतु ही कविता समोर आहे आणि बालकवी 17 ते 27 वर्ष आहे, त्याच्यासाठी एका ख्रिश्चन माणसाने म्हणजे नारायण वामन टिळकांनी आणि बाईंनी आयुष्य दिलं. मराठी भाषा, मराठी कविता, मराठी साहित्याच्यासाठी दिलं. नारायण वामन टिळकांना 1911 साली बिनविरोध नाट्य संमेलनाचा अध्यक्ष केला. नाट्य संमेलनाचा अध्यक्ष बघा, बिनविरोध. किर्लोस्कर, देवल, गडकरी यांचा काळ होता आणि लोकमान्य टिळकासारख्यांनी नाटक पाहावं असं त्याही काळात होतं. आजच्या सारखा नाही की जे आत्ता त्याच्याविषयी असतात ते नाटक पाहायला गेले. आणि तिथे जेव्हा बालकवांच्या नव्या पद्धतीने होतं, अरे अरे हा तर बालगंधर्व असं नाव बालगंधर्व असं राजहंसला देणारे टिळक होते. अशा काळामध्ये अशा ठिकाणी एवढे मोठे लोक असताना सुद्धा ज्यांनी नाटकं आणि पथनाट्य लिहिली, काही कविता लिहिल्या, याच्यासाठी नाट्य संमेलनाचं बिनविरोध अध्यक्ष पद रेव्हरंट वामन टिळकांना दिलेलं आहे. आणि ते आज तुम्ही पुन्हा एक वेळाला सिद्ध केलं आहे. हा धागा मी जोडू इच्छितो की ही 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 परंपरा आहे. त्यावेळेला आपण काही म्हणू शकलो का कोणाला? पुबा भावे जे होते अध्यक्ष झाले पुण्याच्या साहित्य संमेलनात 82 साली. उत्तम कथा लिहिणारा, मराठी सारस्वताला कवी साहित्याला पुढे नेणारा, ज्या वेळेला ते नवकथेत 4 लोक होते त्यात पुबा भावे होते, त्यांना अध्यक्ष केलं ना. मी तिथे होतो. जो काही त्यांच्यावर राडा केला, मारला, ते केलं. अहो त्यांचं त्याचं जगणं, स्वतःचं जगणं, स्वतःची विचारसरणी कुटुंबातली असेल आणि विचारसरणीची असेल ती खाजगी आहे, साहित्यामध्ये आहे का? नाही. पण तिथे 100-150 माणसांनी दुभागलं. मी नरहर कुरुंदकर, व्यंकटेश माडगुळकरांनी पुबा भावेंना उचलून मागच्या विंगमध्ये नेलं.
मुद्दा एवढाच सांगतोय की इथे कथेमध्ये आणि त्यांच्या साहित्यामध्ये त्यांच्या विचारसरणीचा, जगण्याचा आणि खाजगी ते ज्यांची काही मतं असते त्याचा कुठे संबंध आला का? तर अशा पद्धतीनं जे साहित्यामध्ये चाललेलं होतं त्या त्या वेळेला त्याचा बिमोड झालेला आहे. आणि म्हणून मला जे काही आहे म्हणायचं की आत्ता त्याचं निराकरण अरुणाताईंनी नीट केलं, त्यामुळे मला जास्त बोलण्याचं कारण नाही. माझा मुद्दा त्यांनी मांडल्यामुळे मी जास्त मांडत नाही, पण ही परिस्थिती आहे आणि काय करायचं. तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये मी आता याचं वर्णन जे सगळं केलेलं आहे उस्मानाबादचं, त्या वर्णनामध्ये सांगतो की फार मोठे साहित्यिक झाले आपल्याकडून गेले, तिकडून गेले. मी एक दोन नावं आणखी फक्त सांगतो, कारण मग ते खूप आहे, माझं पाठ आहे सगळं की इथलं वैभव कशासाठी आहे म्हणून. तेरपासून इथलं हे मराठवाड्याचं वैभव आहे, नुसतं उस्मानाबादचं नाही. तर अर्जापूरच्या जवळ खेडं आहे, तिथून तुळजाभवानीला जाणारा, तुळजापूरला जाणारा रस्ता आहे. इथे एक माणूस जन्माला, लहानचा मोठा झाला, वाढला आणि उद्योगासाठी त्याचा बाप त्याला बार्शीला आणि सोलापूरला घेऊन गेला. तर याला सुद्धा तुम्ही जन्म आणि लहानपण ज्याचं गेलं त्या हा जो सगळा याचा भाग आहे, घाशीराम कोतवालपासून देणारा आणि एवढी मोठं जैत रे जैतपासून 10 सिनेमे करणारा, 25 सिने यशवंतरावपासून करणारा आमचा जो मित्र आहे जब्बार पटेल, हा माझ्या मराठवाड्याचा जन्माचा भूमीचा आहे. आणि हे याच्यासाठी सांगतो उल्लेख त्याच्यासाठी की मुद्दाम केला असतं, येणाऱ्या 100व्या साहित्य नाट्य संमेलनाचे अध्यक्ष हे जब्बार पटेल आहेत, बिनविरोध झालेले आहेत ते सुद्धा यांच्यासारखे. आणि या गोष्टीचा आनंद आहे. अरे ही माती आहे, उभे असलेले नावं तुम्हाला माहिती आहे, पण यासारखे नावं बघा ना. आणि मग याच्याशिवाय मी आणखी सांगतो की ज्यांचा माझ्यावर प्रभाव आहे, प्रेम आहे, शेतकरी आंदोलन, कोणती आंदोलन, मोठमोठी चांगली आंदोलनं, विकासाच्यासाठी केलेली आंदोलनं असो का कुठली राज्य सरकारला दाऱ्यावर धरणारी असो आंदोलन असो, आणि कविता आणि कवितेचा आवाज देणारा जो पहाडी आवाजाचा युगांचा शाहीर होता अमर शेख, ज्यांच्या नावाचं हे व्यासपीठ आहे, ते अमर शेख सुद्धा या परांडा तालुक्यातल्या एका खेड्यातले आहे. या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. आता कंसात म्हणाल का की हे झालं त्याला मुस्लिम आहे आणि त्याचं कसं, अरे मुस्लिम आहे काय, कुठलीच जात धर्म या देशामध्ये नाही आहे, असा हा देश आहे. आणि म्हणून त्यांनी ज्या वेळेला डब घेतला आणि डब घेऊन मी शेतकरी दिंडीमध्ये जे जे काही काम यशस्वी केलं त्यावेळेला मी नमस्कार करायचो आणि करतो ते अमर शेखच्या डफाला, अमर शेखच्या आवाजाला, बुलंद याला. आणि काय करणार हे करणार, अरे मी त्याचा पठ्ठा आहे, शेतकऱ्याचा पठ्ठा आहे, अमर शेखचा पठ्ठा आहे, कोण काय करू शकतो ते मी पाहतोय. आणि म्हणून हे सगळं की इतिहासाची पाने लिहितील आमच्या रक्ताने, जागा मराठा आम जमाना बदलेगा, दो कवडी पे दाम मराठा बिकने को तयार नहीं, जागा मराठा आम जमाना बदलेगा. नेहरूंची सभा झाल्याच्या नंतर कुणाची करावी, अजिंठ्याच्या पायथ्याशी चार प्रदेश एकत्र येणारा यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यांनी केलेली आहे. परंतु अमर शेख असे आले की सगळं नेहरूंचं म्हणणं देशातलं परदेशातलं भव्य दिव्य काय तिकडे पेरत राहा, इथे भाकरी भाजीचा आणि सामान्य माणसाच्या जगण्याचा प्रश्न आहे की आडाचं पाणी बाई ग पाणी वढावं किती, घरात ताना बाई ग तान्या रडावं, अशीच वर्षांवर वर्ष जातील की ते डोंगरी शेत माझं ग वेणू अशी सुर्व्यांची कविता अत्यंत तालेवार पद्धतीनं म्हणणारा आमचा अमर शेख होता. आणि म्हणून हे अमर शेख आणि यांची भूमी आहे, मराठवाड्याची आहे, पण अमर शेख यांची आहे. मी खूप सांगू शकेल, पण यांचे उच्छिष्ट घेऊन माझ्यासारखी माणसं जगली आणि नुसती कविता आणि साहित्य न करताना लढा जिथे जायचा आणि मागणं जिथे मागायचं भल्यासाठी, त्याचं व्रत या मंडळींनी आम्हाला दिलं. आजही 40 वर्ष 42 वर्षात जैत्रे जे चालू आहे तर ते लता मंगेशकरपेक्षा जब्बार पटेल आणि या दिग्दर्शक 16 गाणी 42 वर्ष चालतात. असे लोक जे आहेत किंवा मला अशी प्रेरणा देणारे अमर शेख सारखे जे लोक आहेत, तर ही लोक आता मी या शेतातलं एक महत्त्वाचं नाव सांगतो आणि म्हणून मला असं वाटतं की हा ऋणानुबंधाचा जागा तुमच्या माझ्यामधला सगळ्यांना माहिती करून देतो. मी परवा औरंगाबादला शरदचंद्र पवार साहेब आले होते, बोलताना एका समारंभात ते असं म्हणले की हे सगळं झालं आहे, मराठवाड्यात हे आहे ते आहे, पण भाई उद्धवराव पाटील याच्यासारखा जो माणूस आहे त्याचं मोल करता आलं नाही आणि त्यांना पाहिजे तो नाही मिळाला. ही गोष्ट खरी आहे, खरी आहे वेगळ्या अर्थाने. अरे खेड्यापाड्यातल्या माणसांच्या झोपडीला वासा तुटलेला उभं करणारा, रात्रंदिवस जगणारा, दुष्काळ्या पट्टामध्ये एक साधं छोटंसं पान खाऊन जगणारा मी पाहिला आणि बुलंद आवाज घेऊन महाराष्ट्राच्या भूमीमध्ये विरोधी पक्ष नेत्यामध्ये आणि शेतकरी कामगार पक्ष नाही सगळ्यांना घेऊन पुलोदमध्ये आम्ही पाहिलं. माझ्यासारख्या माणसांचा अनेकांचा आदर्श हा उद्धवराव पाटील होता. अशा पद्धतीचा नेता पाहिजे की जो नेता राखेतून उभा राहून सत्ता असो नसो काही नसो, पण साधा आमदार असताना, साधा विरोधी पक्ष नेता असताना कुठल्याही मंत्र्यापेक्षा जास्त करणारे जे काम आहे त्यातले उद्धवराव पाटील एक होते असं माझं मत आहे. ही जी परंपरा ती गणपतराव देशमुख, ND Patil आणि बाकीच्यांनी घेतली. मी ठरवलं, बाळासाहेब पवार खासदार होते, माझे मित्र होते, ज्येष्ठ मित्र, म्हणजे महानोर आपण एक करूया. 1981 साली त्यांचा सन्मान आम्ही करायचं ठरलं. माझ्याकडे 3 कामं दिली की तुम्हाला आणताना सर्व पक्षीयांना यशवंतराव चव्हाणांना आणायचं, SM Joshi साहेबांना आणायचं आणि AP बर्धनना आणायचं, बाकीचे सगळे आम्ही आणतो. हे सगळे आले. सांगायचा मतलब असा की हे सगळं आलं आणि केलं तर बापूसाहेब काळदाते ते असं सगळं होते. मी शरदचंद्र पवार साहेबांना सांगू इच्छितो, ते विस्मरणात गेलं असेल की आम्ही या पद्धतीनं त्यांचा जो फुलना फुला पाकळी सन्मान केला, परंतु आणखी काय करायची इच्छा असेल ते उस्मानाबाद आणि त्या परिसरामध्ये आम्ही जरूर करू. फक्त तुम्ही हात आमच्या हातामध्ये द्या, या मराठवाड्यातल्या या भूमीमध्ये अशा ही प्रेरणा आहेत आपल्या.